एकोणीस पेक्षा आपण मोठा विजय प्राप्त केला. पहिली प्रतिक्रिया काय विजयानंतर तुमची?
हा विजय म्हणजे महायुतीच्या विकास कामांची जनतेने दिलेली पोचपावती आहे. या विजयाचं सगळं श्रेय जे कार्यकर्ते अहोरात्र ह्या दोन महिने कष्ट केले त्या कार्यकर्त्यांच्या हा कष्ट आहे. महायुतीने जी विकास कामं या अडीच वर्षात केली, विशेषतः अक्कलकोट शहरामध्ये, अक्कलकोट विधानसभेमध्ये सर्वात सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न ज्या अडीच वर्षात माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली करण्याचा आम्ही प्रयत्न केला. ही जनता खोटा आरोपांना नाकारली आणि जनता विकासाच्या पाठीशी राहिली आणि अक्कलकोट विधानसभेमध्ये एक रेकॉर्ड ब्रेक ब्रेक मताधिक्य मला दिलं. मी अक्कलकोट विधानसभेतील जनतेचा खूप खूप आभारी आहे.
दादा, तुम्हाला वाटलं होतं की एवढा मोठा विजय आणि तुम्हाला एवढं मोठं प्रेम तालुक्यातल्या जनतेनं देईल?
मला निश्चित खात्री होती, जी विकास कामं आम्ही केलेली आहेत जनतेपर्यंत आम्ही पोहोचवले होते आणि जनता ही विकासाभिमुख कामात जे करतात त्यांच्या पाठीशी अक्कलकोट विधानसभेतील जनता राहतील याची मला खात्री होती.
दादा, आणखी एक प्रश्न सर्वात महत्त्वाचा म्हणजे एवढ्या मोठ्या दिक्कत आपण विजय मिळवलात, कार्यकर्त्यांचे सध्या भावी मंत्री म्हणून बॅनर लागलेले आहेत, तुम्हाला आशा आहे किंवा तुम्हाला विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांना तुम्हाला ती जबाबदारी देतील?
मला जे जनतेनं आता आशीर्वाद दिलेला आहे अक्कलकोट विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी, मी त्याच्यामध्ये समाधानी आहे. मी कुठल्याही मंत्रीच्या वगैरे स्पर्धेत कुठेही नाही. मी आमदार म्हणून अक्कलकोट विधानसभेतील जनतेने दिलेलं आहे आणि माझ्यासाठी ते खूप मोठं आहे आणि मी त्यात समाधानी आहे.
अनेक दादा प्रश्न, तुम्ही जे तालुक्यामध्ये जे विकास कामाचा झपाटा लावला होता त्याचं हे उत्तर हे विरोधकांना मिळालं असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के विरोधक अख्ख्या निवडणुकीत एकही विरोधाचा नेता विकास कामावर कुणीही बोलत नव्हता. ते फक्त माझ्या वैयक्तिक टीका करण्याची गोष्ट होती आणि जनता सुज्ञ होती. जनता फक्त विकास बघत होते आणि विकासाच्या पाठीशी जनता राहिली.
अनेक दादा बघितलं तर लाडक्या बहिणीची योजना जे महाराष्ट्र सरकारने जे चालू केलेलं आहे त्या लाडक्या बहिणीने सुद्धा तुमच्या पाठीवर पाठीवर हात ठेवला असं वाटतं तुम्हाला?
लाडके बहिणी अक्कलकोट विधानसभेत सगळे आमच्या पाठीशी राहिले. या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी जी योजना राबवली त्या योजनेला प्रतिसाद म्हणून लाडक्या बहिणी आज आमच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात उभं राहिले. आपण निकाल आपल्या लक्षात घेऊ.
शेवटचा प्रश्न दादा, आता तुमचं या पुढचं उद्दिष्ट काय असणार, पुढचे विकास कामाचं तुमचं ध्येय काय असणार आहे तालुक्यामध्ये?
ह्या पाच वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये जे मूलभूत विकासापासून अक्कलकोट कोसो दूर होता, त्या मूलभूत विकासासाठी, मूलभूत कामासाठी मी प्रयत्नशील होतो. पण आत्ता पुढच्या पाच वर्षात एक विकसित अक्कलकोट, एक आदर्श अक्कलकोट, राज्यातील एक विकसित अक्कलकोटचं मॉडेल उभं करण्याचा मी प्रयत्न करतो.
हे होते आमदार सचिन दादा कल्याणशेट्टी यांनी मुलाखत दिल्याबद्दल. खरं तर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जल्लोष जे आहे त्या पाहायला मिळत आहे. खरं तर कार्यकर्त्यांनी जे आहे ते दादाभोवती अवतीभोवती आहेत आणि मोठा विजय या ठिकाणी भाजपने या ठिकाणी अकलूजमध्ये प्राप्त केला आहे. दोन हजार एकोणीस पेक्षा मोठा विजय आपण या ठिकाणी बघू शकतो. तब्बल पंचावन्न हजारच्या पुढे मताधिक्य या ठिकाणी भाजपला मिळाला आहे. त्यामुळे माजी मंत्री सिद्धारामय्या यांचा दुसऱ्यांदा पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. नमस्कार.